अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील नवमीला आपण आहेव नवमी, आई नवमी किंवा अविधवा नवमी म्हणून साजरी करत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या सासूबाई आधी गेल्या, नंतर आमचे सासरे गेले तर त्यांचं श्राद्ध कधी घालायचं, किंबहुना आहेव नवमी कशी साजरी करावी, या दिवशी काही आवश्यक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि सगळ्यात आधी आपण आहेव नवमी, अविधवा नवमी किंवा आई नवमी ही जी काही नवमी आहे, तिथी आहे, ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली गेली आहे. पितृपक्षामध्ये जसं काही पौर्णिमा तिथी असते, त्याचबरोबर भरणी तिथी असते आणि तसेच नवमी तिथी असते आणि सर्व पितरी अमावस्या, अशा काही मुख्य तिथी असतात. आता आहेव नवमी म्हणजे अर्थातच जी तुमच्या घरातील एखादी सवाशन स्त्री मृत पावली असेल तर त्या दिवशी तिची आहेव नवमी केली जाते. बघा, आता नवमीलाच सवाशन स्त्रीचं आहेव नवमी का केली जाते? तर बघा, नवमीला शिवतत्व खूप जास्त प्रमाणात आकृष्ट झालेलं असतं आणि आपल्या स्त्रीचं जे काही स्त्रीत्व आहे तर हे सुद्धा जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. मग हे शिवतत्व ते स्त्रीतत्व खूप जास्त प्रमाणात आकृष्ट करून घेतं. एखादी सवाशीण स्त्री जेव्हा मृत पावती, मरण कोणालाच नको असतं, पण जेव्हा ती मृत पावती काही ना काही कारणाने, एक तर तो तिचा संसार अर्धवट झालेला असतो, मुलांचे भवितव्य, मुलांची सुखशांती तिला बघायची असते, तिचा सगळा जीव त्यांच्यामध्ये अडकलेला असतो आणि याच कारणामुळे तिचं आहेव नवमीला आपल्याला त्याच तिथीला श्राद्ध करायचं असतं की जेणेकरून तिचा तो नंतरचा प्रवास सुखकर होईल, कोणालाही मरावं असं वाटत नाही. आणि जेव्हा अशी घटना घडते तेव्हा तिचा सगळा जीव मुलाबाळांमध्ये अडकलेला असतो, तिचा संसारात अडकलेला असतो आणि तो मुलाबाळांमधून तिचा तो जीव मुक्त व्हावा वा तिने तिचा तो नंतरचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून आपल्याला आहेव नवमीला एखाद्या सवाशिणीचं स्त्रीचं श्राद्ध करायचं असतं. बघा, सगळ्यात महत्त्वाचं, आता तुमच्यातील बऱ्याच जणांना प्रश्न पडतात की आमची सासूबाई आधी वारल्या, नंतर आमचे सासरे वारले, मग अशा वेळेस आम्ही दोघांची तिथी एकत्र केली तर चालते का? खरं तर एखादी स्त्री जेव्हा सवाशन जाते तेव्हा तिची अविधवा नवमीला, आहेव नवमीला म्हणजे या नवमीलाच त्या स्त्रीचं श्राद्ध करण्याची पद्धत असते. तिचा नवरा नंतर गेल्यावर काही ठिकाणी असं असतं की एखादी सवासन स्त्री जर मृत पावली आणि काही कारणाने जर तिचे पतीसुद्धा मृत पावले तर ज्या दिवशी पतीचं श्राद्ध असतं त्याच दिवशी त्या सवासन स्त्रीला सुद्धा ताट ठेवलं जातं, कारण तिला मान लागत नाही, ती तिच्या नवऱ्याबरोबर आपल्या घरी जेवायला येते असं काही ठिकाणी असतं.
पण काही ठिकाणी असं असतं की नाही, आहेव नवमीला जर तुमच्या घरातील सवाशीण गेली तर त्याच दिवशी त्याच तिथीला तिला जेवू घालायचं असतं. आणि नंतर जेव्हा सासरे जातात तेव्हा सासऱ्यांची तिथी सुद्धा वेगळी असते. थोडक्यात काय, दोनदा श्राद्ध घालायचं असतं. पण काही ठिकाणी असं आहे की समजा जर आधी सासूबाई गेली आणि नंतर जर सासरे गेले तर सासऱ्यांच्या तिथीला सासूबाई जेवू घालतात. तुमच्याकडे काय पद्धत आहे ती तुम्ही बघावी. पण खरं तर एखादी सवाशीण स्त्री जेव्हा मृत पावते, भलेही नंतर तिचा पती जातो पण ती सवाशीण गेलेली असते, तर त्या सवाशीण स्त्रीचं श्राद्ध हे नवमीलाच केलं जातं. मग शास्त्रामध्ये असं वर्णन केलं आहे की जर सवाशनी स्त्री गेली आणि नंतर तिचा पती गेला तर ज्या दिवशी पतीचं श्राद्ध असतं त्याच दिवशी त्या सवाशन स्त्रीचं पण घालू शकता. पण तुम्हाला जर दोघांचं वेगळं करायचं असेल तर ते अतिउत्तम, कारण प्रत्येकाला आपापला मानपान हा दिलाच पाहिजे. आता या दोन्हीमधून तुमच्याकडे काय परंपरा आहे त्या तुम्ही करा. आणि खरं तर आहेव नवमीला स्त्रीचं श्राद्ध जे आहे, सवाशन स्त्रीचं श्राद्ध हे आपण नवमीलाच करायचं असतं, भलेही तिचा पती नंतर गेला तरी चालेल. बघा, तर आता अशा पद्धतीने असतं. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करावी. आता आहे आहेव नवमी, नेमकं काय करायचं असतं बघा. तुमच्या घरातली सवाशीण स्त्री जेव्हा मृत पावते तेव्हा आपण तिचं श्राद्ध आहेव नवमीला करत असतो. एखाद्या सवाशीण स्त्रीला आपल्याला भोजन द्यायचं असतं, तिला अकरा अलंकार द्यायचे असतात. आता ते कसं द्यायचं तुम्हाला सांगते. आता यंदा पंधरा सप्टेंबरला आपल्याला माहीत आहे त्या आपल्याला आहेव नवमी साजरी करायची असते. ज्या घरामध्ये आहेव नवमी आहे त्या घरातल्या स्त्रियांनी स्वयंपाक करायचा असतो, एक एक उपवास करून जेवू घालायचं असतं. आणि जी मुख्य स्त्री आहे म्हणजे सून असेल, आता जर तुमच्या सासूबाई गेली असेल तर तुम्ही उपवास करावा आणि नंतर एखाद्या स्त्रीला जेवू घालावं, तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास म्हणजे काय की जोपर्यंत श्राद्ध पक्षाचा कार्यक्रम होत नाही किंवा एखादी सवाशन जेवू घालत नाही तोपर्यंत तुम्ही जेवायचं नाही. सकाळी उठून आपण नक्कीच रांगोळी वगैरे काढू शकता, उंबऱ्याला हळदीचा लेप करू शकता, कारण साक्षात सवाशन तुमच्या घरी जेवायला आलेली आहे. आणि तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे, कारण तुळस ही सुद्धा एक सवाशीण आहे. या दिवशी तुळशीची पूजा करावी, तिला धूप दीप ओवाळावं, त्याचबरोबर देवतांची पूजा वगैरे करायचं. त्याच्या आधी तुम्हाला पितरांची सेवा करायची असते, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितली आहे. पितृस्तुती स्तोत्रम दक्षिण दिशेला पठण करून तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला ते पठण करायचं आहे. ते झाल्यावर देवपूजा करावी आणि जेव्हा तुम्ही श्राद्धाचा स्वयंपाक करता, नैवेद्य करता, तो तुम्ही करायला सुरुवात करायची आहे. आता हे सगळं झाल्यावर नैवेद्य दाखवायचा असतो. आता काही ठिकाणी असं असतं बघा, जसं गाव बदललं, भाषा बदलली, तिथल्या चालीरीती, परंपरा सगळ्या गोष्टी बदलत असतात. काही ठिकाणी असं आहे की आहेव नवमीला आघारी दिली जात नाही.
आणि काही ठिकाणी असं आहे की आघारी सुद्धा दिली जाते. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही आवर्जून पाळावी. दुसरं, एक ताट गाईचं असतं, प्रॉपर ते तुम्हाला काढून ठेवायचं असतं. आहेव नवमीला काही ठिकाणी कावळ्याला घास देत नाही, गाईला घास दिला जातो. एका ताटामध्ये फोटोला नैवेद्य दाखवला जातो आणि तेच नैवेद्याचं ताट एखाद्या सवाशन स्त्रीला दिल्या जातं. काही ठिकाणी असं असतं की जे काही ताट तुम्ही फोटोला दाखवलं आहे तर तेच ताट तुम्ही आघारीला वापरू शकता. गाईचं ताट हे गाईलाच द्यावं. गाईचं ताट देत असताना भरपूर असं जेवण द्यावं, नाहीतर थोडं थोडं अजिबात द्यायचं नाही. अडीच चपात्या ठेवायच्या असतात. जे काही तुमच्या घरात पदार्थ बनवले जातात त्याचा भोग तुम्ही गाईला द्यावा. आधी गाईने खाल्लं पाहिजे आणि नंतर तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तुम्ही तुमचा उपवास किंवा घरातल्या सगळ्या व्यक्तींनी खाल्लं पाहिजे. काही घरामध्ये असं असतं की आमच्याच जातीची पाहिजे, तुमच्याकडे असा नियम असेल तर तुम्ही तसं बघावं, नाहीतर एखाद्या गरजू स्त्रीला आवर्जून भोजन द्यावं. तुमच्या घरात एक सवाशीण स्त्री जेवलीच पाहिजे. आजकाल गावाकडे सुद्धा कोणी जेवायला जात नाही, तर शहरात तर लांबच राहिलं. मग अशा वेळेस काय करायचं, खूप मोठा प्रश्न पडतो. तर बघा, गाईला ताट तुम्ही आधीच देता आणि काही घरामध्ये असं आहे ना की जी काही उपवास करू आहे, आता समजा उपवास एखाद्या सासूबाई जर मृत पावली असेल तर त्या स्त्रीने काय करावं, दिवसभर म्हणजे बारा वाजेपर्यंत काही खाऊ नये आणि जे काही उपवासाचं ताट आहे ते तुम्ही स्वतःच खाऊ शकता. कारण जर कोणीच येत नसेल तर काय करणार, आपण कोणाला फोर्स करू शकत नाही ना की तुम्ही आमच्या घरी आले तर अतिउत्तम, नाही आले तर मग अशा वेळेस काय करायचं तुम्हाला सांगते. जे काही ताट तुम्ही फोटोसमोर ठेवलं आहे ते तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, नाहीतर आपण तुळशीला सुद्धा नैवेद्य दाखवणार आहात, ते ताट सुद्धा तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता. पण या पद्धतीने या दिवशी सुद्धा तुमच्या घरात जर सवाशन आली तर नक्कीच तिला अकरा अलंकार द्या, तिला गजरा द्या, तिला पान द्या, तिची ओटी भरा. मग तुम्ही साडीने भरू शकता किंवा एखाद्या खणाने किंवा ब्लाऊज पिसाने तुम्ही तिची ओटी भरू शकता. मग तुम्ही तांदळाने ओटी भरा किंवा गव्हाने भरा, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्यांनी ओटी भरावी. अकरा अलंकार, आता ज्यामध्ये आपण कुलदेवीला अकरा अलंकार चढवत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला यथाशक्ती मग तुम्ही गजरा द्या, तुम्ही टिकल्याचं पाकिट द्या, नेलपेंट द्या, लिपस्टिक द्या, जे काही अकरा अलंकार आहेत हळद कुंकू सेपरेट तुम्ही देऊ शकता. मेहंदीचा कोन द्या, रुमाल द्या यथाशक्ती, कारण त्या माझ्या सासूबाई आलेल्या आहेत तर तिचा मानपान करणं एक तर वर्षभरातून एकदाच आपण या सगळ्या गोष्टी करत असतो, तर त्यांच्या मानपानाला अजिबात कमतरता राहिली नाही पाहिजे. यथाशक्ती तुम्ही करू शकता. बऱ्याच ठिकाणी खूप चांगली सवय आहे की एखादी सवासीन स्त्रीला गुंजभर तरी सोनं दिलं जातं, मग एक मणी तरी दिला जातो, किंबहुना नाही शक्य होत असेल तर खोटं मंगळसूत्र सुद्धा देऊ शकता. यथाशक्ती बघा, जेवढं तुमच्याकडे आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता सवाशन स्त्रीच नाही आली तर मग काय करायचं, माझे जे काही अकरा अलंकार मी फोटो समोर ठेवलेले आहे तेच तुम्ही गरजूंना, एखाद्या गरजू सवाशणीला तुम्ही देऊ शकता या पद्धतीने. आणि आली तुमच्या घरी एखादी जेवायला तर नक्कीच तिचा मानपान करावा आणि खरं सांगू तिला साडी घ्यावी, तुमच्याकडे असेल तर करावं, नाहीतर ब्लाऊज पिसाने त्या सवाशणीची स्त्रीची तुम्ही ओटी भरू शकता. कारण जे काही बघतो आहे तुम्ही विचार करा की आपण अर्धवट सगळं सोडून जात आहे आणि आपला जीव काय म्हणणार आहे. प्रत्येकाचं जा प्रत्येकाला जायचं आहे यात काही शंकाच नाही. पण नेहमी म्हणत असतो की सवाशणी जाणं खूप भाग्याचं असतं, पण त्याच्यानंतर तिचा जो आत्मा आहे, तिचं जे मन आहे ते काय म्हणत असेल. बऱ्याच वेळा असं ऐकलं जातं की मुलाला जन्म दिला आणि आई गेली तर तिचा आत्मा काय म्हणत असेल. म्हणून त्यांची सेवा करण्याचा चान्स आपल्याला भेटला तर कुठेही कंजूसपणा करायचा नाही आणि नक्कीच त्यांना प्रार्थना करायची की तुम्ही जरी गेला आहात सगळं आम्ही सांभाळून घेणार आहोत. आता आईचा अधिकार म्हणजे आईला श्राद्ध घालण्याचा अधिकार तिच्या नवऱ्याला असतो, मुलाला असतो, मुली पण घालू शकता. कारण आपण जर प्रॉपर्टीमध्ये हक्क गाजवतो तर त्यांना श्राद्ध करण्याचा पण हक्क तुम्हाला आहे. पण काय होतं ना, सासरी नाही करू शकत, मग तुम्ही तुमच्या माहेरी जाऊनही तुम्ही श्राद्धाचं जेवण आईसाठी करू शकता. जर तुम्हाला भावजाई असेल तर काहीच हरकत नाही, सगळ्यांनी आनंदाने त्यांचं आपल्याला श्राद्ध करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे, त्यांच्या तृप्तीसाठी मुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे की जेणेकरून त्यांचा नंतरचा प्रवास हा सुखकर होईल. कारण त्यांचा आत्मा संसारामध्ये अडकलेला असतो, त्याच्यामुळे आपल्या पण गोष्टी व्यवस्थित होत नाही. हा एखादा जर म्हातारा व्यक्ती गेला असेल तर समजू शकतो, पण तरणी लेक गेली, सून गेली तर अशा वेळेस या गोष्टी करणं आणि स्वीकारणं आपल्याला पण अवघड होऊन जातं. तर त्यांच्या मनाला काय वाटत असेल, तर या पद्धतीने आपल्याला आहेव नवमी साजरी करायची आहे. बघा, अशा वेळेस सवाशीण स्त्री आली तर उत्तम, नक्कीच त्या दिवशी तिला शिधा द्यावा. जे काही तुमच्या घरात आहे, मग डाळ आहे, तांदूळ आहे, गव्हाचं पीठ आहे, भरपूर एखाद्या गरीबाच्या घरात नक्कीच तेवढं एक वेळचं अन्न शिजेल. या पद्धतीने जर सवाशीण आली तर नक्कीच तिला यथाशक्ती तुम्ही दक्षिणा द्या. कुठली पण सवाशीण आली तर ती माझ्या घरात लक्ष्मी स्वरूप आलेली आहे, माझ्या सासूबाई स्वरूप आलेली आहे. आता तुम्हाला काही प्रश्न असतील, सासूबाई जिवंत आहे, आमचे सासरे वारले आहेत, आमच्या सासूबाई त्यांच्या सासूबाईंचं काही करत नाही, म्हणजेच काय, जर तुमची आजी सासू सवाशीण गेली आहे पण तुमच्या सासूबाईंचं काही करत नाही, मग आम्ही करू शकतो का? तर होय, तुम्ही करू शकता. तीन पिढ्यांपर्यंत असतं. मग सासूबाई करतात तुम्ही नाही करायचं असं अजिबात नाही. खरं तर असं म्हटलं गेलं आहे की एखाद्या स्त्रीचा जेव्हा नवरा जातो तेव्हा तिला तिच्या सासू सासऱ्यांचा करण्याचा अधिकार नाही.
पण खरं तर तीन पिढ्यांपर्यंत करायचं असतं. जरी एखाद्या स्त्रीचा नवरा गेला मग आपण आपलं आडनाव बदलतो का? नाही ना. गोष्टी तर त्याच आहेत. तर आपलंही कर्तव्य आहे. आणि जर सासूबाई नसेल करणार तर तुम्ही आवर्जून करावं. आहेव नवमीला किंबहुना तुमच्या जे काही घरात आज सासऱ्यांची तिथी आहे तेव्हा तुम्ही घरामध्ये स्वयंपाक करू शकत नाही तर दही भाताचा नैवेद्य द्यावा, त्यांचा मानपान करावा. आणि आहेव नवमीला भलेही तुम्ही विधवा आहात आणि तुमच्या सासूबाई जर सवाशीण गेल्या असेल तर तुमचं कर्तव्य आहे त्यांचं करणं. आणि नाही शक्य होत नसेल एखाद्या सवाशीण स्त्रीला बोलवून तिला मानपान करून तिची ओटी वगैरे भरून तुम्ही करू शकता. तुम्ही त्यांना दानधर्म करू शकता, त्यांच्याप्रती जास्तीत जास्त सेवा करू शकता. या पद्धतीने आहेव नवमी साजरी करायची आहे. आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.